हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपल्या Anuved चॅनलमध्ये. तर कालचा जो पिहूच्या बर्थडेचा फर्स्ट पार्ट होता तो मोठा होत होता म्हणून हा सेकंड पार्ट बनवला आहे. तर कालचा पार्ट ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्कीच बघा. तर आम्ही सिन्नर त्र्यंबकवरून सिन्नरला गेलो आणि सिन्नरवरून नाशिकला आलो. तर त्या पुढील पार्ट आहे हा. 5 वाजले, आम्ही नाशिकला पोहोचलोय.
कोशिंबीर.
तिथं आम्ही सकाळी बिर्याणीची ऑर्डर दिली होती 1 किलोची, तर ती घ्यायला आलोय. रेडी आहे बिर्याणी. आमचं कोणत्याही बर्थडेच्या कार्यक्रमाचं आम्ही इथूनच घेतो, टेस्टी असते खूप.
हे बघ ना, इतक्या वेळ इथं झोपलं होतं तर टोचत होतं काहीतरी.
रेडी बिर्याणी.
होय. बघा ना.
हा होगा का? वैतागेल राहतो माणूस.
आम्ही बिर्याणी घेतली आहे.
तुम्हाला असं वाटतं का येडवानी मुद्दा म्हणून करतो का आम्हाला?
हे बघा काय बडबड करते. काय <laughs> शांत झाले. ते आम्हाला लवकर उठायपासून लेक्चर देत आहे, लवकर उठावं म्हणून. हे बघा. उशी लवकर, आज लवकर उठल्यामुळे अशी हाल झाली.
मी सगळ्यात पहिले उठले नाही, सगळ्यात पहिले डॅडी उठले आणि त्यांनी मला उठवलं.
मी यांना
इथे आम्ही बॉम्बे नाक्यावर आलेलो आहे. इथे माझे सर्वात लहान मामा ते ड्युटीला असतात, तर ते दिसले आम्हाला म्हणून 2 मिनटं भेट घेतोय त्यांची.
घे बघ, बघायची नाही ना म्हणे ना पाहुणे
हे आमचे PSI मामा इथे ड्युटीला राहता.
कुठे आले?
सिन्नरला जायला होतं.
बर्थडे निमित्त फिरतोय.
बटे आणि तू माझी व्हिडिओ काढते मामा बसलेला.
तेच म्हटलं आमचे PSI मामा त्यांची ड्युटी इथं असं.
हा, व्हिडिओ चालू आहे का?
हो
अगं चॉकलेटला तुला चॉकलेट,
घे
घे घे जाऊ दे.
अगं चॉकलेटला दिले.
घे घे.
घे घे काही नाही.
आणखी काय?
काही नाही, चाललं आता गंगापूर.
मामानी. अरे उद्या येईल त्या.
कुठे आहे ना?
तर गाईज, आम्ही चहा पितोय.
इथं गरम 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 आता चहा पिते.
माऊ गाडीत खा. आम्ही कॉलेज रोड सारख्या ठिकाणी आलोय. राघव बघा हाफ पॅन्ट मध्ये, कारण त्याला फुल पॅन्ट आवडत नाही बिलकुल.
तर 6 वाजले, आम्ही आता घरी आलोय, पण आता पुन्हा चाललोय गंगापूरला, कारण मॅडमची अजून एक इच्छा आहे, तिला बाणेश्वरी आरतीला जायचं आहे आणि तिथे मग प्रसाद वाटायचा आहे. त्याच्यामुळे आता तिचे पप्पा सोडताय आम्हाला गंगापूरला. तर चाललोय गंगापूरला. तर तिला खूप आवड आहे सर्वांनी मिळून केक कापायची, त्याच्यामुळे तिचं म्हणणं आहे तिकडेच केक कापायचा, तिकडे केक कापायचा आहे एक अजून तिकडच्या लोकांसाठी.
हे दीदीचं गिफ्ट आहे.
चला तर बिर्याणी घेतली पार्सल. गंगापूर गावात गोवर्धनेश्वर म्हणून एक मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच बाणेश्वर म्हणून एक नवीन मंदिर झालेलं आहे. 2-3 वर्ष झाले त्या मंदिराला. तर ते हे मंदिर बराच वेळ दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि नदीच्या किनारी, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतं ते मंदिर. तर तिथे 7 वाजता आरती असते. तर तिची खूप इच्छा होती का संध्याकाळची आरती घ्यायची, तिथे प्रसाद वाटायचा. हे तिला मागच्या वर्षीच करायचं होतं, पण तेव्हा काही पॉसिबल झालं नाही. त्याच्यामुळे ती म्हणे ह्या वर्षी तरी करूच म्हणून. मग आता ती वैष्णवी, वेदिका आणि अजून 1-2 लहान मुलं त्यांच्यासोबत ती आरतीला आली आहे. तर तिला आरती पण भेटली करायला, खुश होती आता.
ह्याचा आवाज जास्त आहे ना सगळ्यांपेक्षा.
ती महादेवाची खूप मोठी भक्त आहे. आणि त्यानंतरच आता ती आरती झाल्यानंतर घरी आल्यानंतर आमचे मम्मीच्या घराशेजारी एक मोठं देवीचं मंदिर आहे, हेही तुम्ही खूपदा व्हिडिओत बघितलेलं आहे. तर ही आरती 7:30ला असते. तर दिव्यान त्यांची म्हणजे नंदनानीची आरती होती त्या दिवशी, वार ठरवलेले असतात, बुधवारी त्यांची आरती असते. तर ती म्हणे ही पण मला ओवाळायची आहे, तर त्यामुळे आता ती देवी मातेची पण आरती ओवाळती आहे. अशा प्रकारे तिला जेवढे जेवढी तिच्या इच्छा होत्या तेवढ्या तेवढ्या आज पूर्ण झालेलं आहे. तिच्या मनासारखा बर्थडे सेलिब्रेट झाला आहे तिचा. राघव मा व्हेज बिर्याणी.
अरे तो सोनग्राचा नाही, तो असा आहे यो.
अजून घ्या ना काढून थोडीशी वाईट ताटलीतच काढ.
सोम्या लगेच ऐकतो.
तर आता इथे बिर्याणी सर्व होते आहे.
स्वर.
पियूच्या फ्रेंड पण आलेल्या आहे. हाय करा का मुलींनो.
पिऊच्या फ्रेंड म्हणजे पिऊचा जीव आहे.
ह्या पोरी दहावी झाल्यावर काय करतील काय माहिती.
ब्रो ब्रो करतील, ब्रो ब्रो.
तर इथे माझ्या नवऱ्याचं आगमन झालंय.
ब्रो.
तुमच्या तिघींमध्ये, दोघींमध्ये कोण नॉनव्हेज खातं?
मी सोडलं. 2 महिने.
आले आता.
2 महिने.
एवढं काय ते एवढं याच्यात देऊ का? एवढं श्री ए
मी माझ्या हाताने घेते ते. होय.
पिऊचे आप्पा आले, सगळ्यांचे आप्पा, गणपती बाप्पा.
Ananya, happy birthday.
केलं ना सकाळी. Thank you.
Mummy, मला हे वाला दे.
श्रीखंड आण गं.
अगं दे ना.
आम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही बिर्याणी नेहमी ऑर्डर करत असतो बड्डेंना, पण एकादशीचा दिवस होता आणि मेन म्हणजे पिऊ नॉनव्हेजला हातसुद्धा लावत नाही, त्याच्यामुळे आम्ही व्हेज बिर्याणी मागवली होती. आता ह्या तिच्या मैत्रिणी तिचा मेकअप करून देत आहे. आता बड्डेची तयारी चालू आहे.
त्यांना कधी लढाय दे आता रे, फोन दे, फोन दे.
त्या आरोहीचं काय फोन चालू होता?
अनन्याचा केक आलेला आहे, सो तो अनन्याचा केक कापून.
ऐक ना, ऐराणी काय ग? खानदेश बोल ना.
हा केक आयुष आहे.
केक लायचे.
बोल ना. काय आहे?
केक लायचे, केक आणलाय पिऊला वाढदिवस शे, केक लायचे आता कापायचे.
प्रत्येक शब्दाला शेषे का लावतात?
ते लावता, मला नाही माहिती, मी पण लावते म्हणून.
अहो, ती ऐका ना, त्या आरोहीला फोन लागत नव्हता.
आली कसे, आली कसे?
ती ही म्हणती आडी पडली असेल, आडी.
आडी आडी.
म्हणजे काय?
आडी पडली असेल.
तू दिव्या आम्ही त्यांना बोलव आधी.
9:30 वाजलेले, बड्डे गर्ल तयार आहे, पण बड्डेला कोणी येईना अजून.
चला.
हे बघा, मुली वाट बघताय. अ वहिनी, या ना पटकन.
अगं या तिच्या मैत्रिणी.
त्या पोरी अटकल्या, त्यांना जायचंय, फोन येत आहे घरून.
भारती, चाल पळत पळत.
चाल का भारती अक्का. दाजी, त्या दाजींनी सकाळी 6लाच उठवलं.
दाजी आले, दाजी आले, दाजी जरा या.
पिऊला असं जास्त लोकांमध्ये बड्डे सेलिब्रेट करायला आवडतं, एकटं एकटं नाही आवडत. आणि गंगापूरला जास्त आवडतं. मागच्या वर्षी आम्ही आमच्याच घरी केला होता, पण आता तिकडे घरी एकदा केक कापला आहे आणि आता तिला मंदिरात जायचे होते, त्याच्यामुळे इथेच केक कटिंग करणार आहे. आणि आमचं घर छोटं पडतं तिला असं वाटतं छोटं आहे, इथे मोकळं मोकळं वाटतं आणि तिच्या फ्रेंड पण असतं इथे, त्याच्यामुळे तिला इकडे जास्त आवडतं. बरेचसे बड्डे तिचे इथेच झालेले आहे. तर अशा प्रकारे आता ओवाळून झालं आहे सर्वांचं. दिव्या लेट झाली यायला, तिचीच वाट बघत होते सर्वजण.
तिला म्हणतो केक कापती म्हणते नाही मामी.
Happy birthday to you, happy birthday. 13 13 पूर्ण 14 चालू. दिसतंय का आता?
13 टाळ्या वाजवायच्या ना मग.
हो, मी दाखवायची.
वाजवा हा, 1 2 3 हा.
अरे 13.
13 वाजवायच्या म्हणे, 14 वाजवायच्या.
14 का?
14 लागलं.
14 लागला ना मग.
आता मग 14 लागलं म्हणून वाजवायचं.
हा हा.
लागलं, 12 वाजेनंतर लागेल ना ते.
चला, केक कटिंग झाली आहे
काय
खाली.
शेटे आणि सत्तू चालले. हे बघा इकडे
बाय गाय.
ही शेटे, ही सत्तू आहे. दोघींचं पण
अनुष्का अनुष्का. मी सत्तूच आहे गाईस.
तिचं नाव सातपुते म्हणून शॉर्ट फॉर्म मध्ये सत्तू.
चला आता आम्हाला पण निघायचंय.
तर चाललंय आता, बाय.
Real time, real time.
तुला फोटो काढायचा होता ना? हा, आता
तिला ते ओढ तिचे 2-3 टॉप पडले.
वेदिकानी तिच्या दीदीसाठी चक्क पैसे खर्चलेले तिच्या जवळचे, तिला गिफ्ट दिलेलं आहे. खोला आता काय बाई, मला पण बघू दे.
हे बघा,
अगं बाई, छान छान.
डॅडीचं डोकं खाऊन खाऊन तिने बनवलं.
हो का?
बनवलं ना काय?
मग आणि प्लस चॉकलेट घेतले तिने तिच्या पैशाचं, 5 रुपयाचं.
5 नाही, 2 रुपये.
आणि 5 रुपयाचा
काय का असं ना घेतलं ना.
जाऊन दे, 2 रुपयाचं पण बनवलं बाईनी, काहीतरी केलं. जाऊन
दोन नाही फक्त लिहिले 5 रुपये.
फक्त लिहिलंय पण 5 मध्ये.
हाताला लागलंय. तर हॅलो गाईज, आत्ताच माझा केक कटिंग झालेला आहे. सर्व ज्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत. दिव्या आम्ही ते आहे फक्त. आम्ही पण आता जाऊच आमच्या घरी. तर आजचा दिवस माझा खूप सुंदर गेला. मला महादेवाचे दोन्ही दर्शन भेटले, देवीचं पण दर्शन भेटलं, हनुमानाचं पण दर्शन भेटलं. मी त्याच्यासाठी खूप खुश आहे. माझ्या सर्व इच्छा पण पूर्ण झाल्या आणि आजचा दिवस खूप सुंदर होता माझ्यासाठी. आणि उद्या मी स्कूलमध्ये पण जाणार आहे ड्रेस घालून. आज होती स्कूल, बट मी सुट्टी घेतली कारण की मला त्र्यंबकला जायचं होतं. आणि आजचा दिवस खूप सुंदर होता.
आणि ज्यांनी पण मला व्हॉट्सअपद्वारे फोन करून आणि प्रत्यक्षात मला विशेष दिले त्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much for your wishes. Thank you.
तर पिहूला ज्या प्रकारे बर्थडे सेलिब्रेट करायचा होता त्या प्रकारे तिचा झाला आहे आणि कुठेच अडचणी नाही आल्या, काही नाही, एकदम व्यवस्थित आणि छान असा पार पडलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस आमचा संपूर्ण झाला आहे आणि आता आम्ही जाऊ घरी. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.